महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. किनवट ग्रामीण रुग्णालय बांधकामात मातीमिश्रित वाळूचा वापर, तक्रारींकडे दुर्लक्ष, अधिकारी आणि गुत्तेदारावर कारवाईची मागणी. कैलासवासी बळीराम पाटील ग्रामीण रुग्णालय परिसरात सुरू असलेल्या नव्या इमारत बांधकामात मोठ्या प्रमाणावर मातीमिश्रित वाळूचा वापर होत असल्याचे गंभीर आरोप समोर आले आहेत. याबाबतची तक्रार संबंधित कार्यकारी अभियंत्याकडे देण्यात आली असतानाही गुत्तेदार मात्र तक्रारींना न जुमानता त्यात निकृष्ट दर्जाच्या मातीमिश्रित वाळूचा वापर सुरू ठेवत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. स्थानिकानुसार कनिष्ठ अभियंते या गैरप्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे उपअभियंत्यांनी तात्काळ कामाची पाहणी करून गुत्तेदाराविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. ग्रामीण रुग्णालयाची जागा कैलासवासी बळीराम पाटील यांच्या कुटुंबियांनी माजी खासदार स्वर्गीय उत्तमराव राठोड यांच्या माध्यमातून दान दिल्यानंतर येथे तब्बल तीन कोटी तीस लाख रुपये खर्चून इमारत उभारणीचे काम सुरू आहे. मात्र इतक्या मोठ्या निधीच्या कामात निकृष्ट दर्जाचा साहित्य वापरल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. बांधकामासाठी नाल्यातील मातीमिश्रित वाळू वापरली जात असल्याचे प्रत्यक्ष पाहणीमध्ये दिसून येत असल्याचे नागरिक सांगतात. त्यामुळे इमारतीच्या गुणवत्तेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांनी उपअभियंता व सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने स्थळ पाहणी करून निकृष्ट काम करणाऱ्या गुत्तेदारावर कारवाई करावी व अंदाजपत्रकानुसार दर्जेदार काम करून घ्यावे अशी जोरदार मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भारत राठोड, किनवट.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.